आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटात भाजपकडून डॉक्टर सार्थकदादा हिट्टी यांचे नाव आघाडीवर. आगामी येऊ घातलेल्या पंचवार्षिक नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीचे बिगुल वाजले असून सर्वच पक्ष आपापल्या ताकदीने आपल्या मतदारसंघात जय्यत तयारी करत असताना दिसून येत आहे. यातच जत तालुक्यातील नऊ जिल्हा परिषद गटातील महत्त्वाचा जाडरबोबलाद जिल्हा परिषद ओळखला जातो. या जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीचे युवा नेते व वैद्यकीय सेलचे जिल्हा अध्यक्ष तसेच भाजपा कार्यकारिणी सदस्य डॉक्टर सार्थकदादा हिट्टी यांचे नाव सर्व स्तरातून आघाडीवरती असल्याचे दिसून येत आहे. समाजसेवेतून सामाजिक परिवर्तन करण्याचा वारसा हाती घेतलेले डॉक्टर सार्थकदादा हिट्टी हे गेल्या दहा वर्षापासून अधिक काळ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय, वैद्यकीय सेवेत सक्रिय आहेत. डॉक्टर सार्थकदादा हिट्टी युथ फाउंडेशन यांच्या माध्यमातून जत तालुक्यात त्यांनी युवकांची मोठी फळी उभी केली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी संघटना व राष्ट्रीय स्वयंसंघ यांच्या संघ कायम बांधिलकीत राहून भारतीय जनता पार्टीच्या उच्चस्तरीय नेते व पदाधिकारी यांच्यासोबत त्यांचा थेट संबंध असून प्रशासनावर चांगली पकड आहे. जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे ते निकटवर्तीय तसेच ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांचे मानसपुत्र व राजकीय वारस म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. Lions Club of Madgyal City, Bhagirathi Charitable Trust, Hitti Multispeciality Hospital, Bhagirathi वाचनालय, हिट्टी ब्लड बँक सेंटरच्या माध्यमातून प्रचंड समाजसेवा जत पूर्व भागातील जनतेची केली आहे. भारतीय जनता पार्टीचे सुसज्ज व अद्ययावत असे जनसंपर्क कार्यालय सर्वप्रथम जत तालुक्यात डॉक्टर सार्थकदादा हिट्टी यांनी उभा केले आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून अनेक विषयांना वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. युवा, उच्च शिक्षित, सुसंस्कृत व उच्च विचारसरणी, साधे राहणीमान यामुळेच डॉक्टर सार्थकदादा हिट्टी यांना जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीकडून प्रबळ दावेदार म्हणून ओळखले जात आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.